मिरज मतदारसंघातील चार मंडल अध्यक्षपदाची निवड जाहीर संघटन पर्व अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व कार्याध्यक्ष आमदार रवींद्रजीत चव्हाण यांच्या आदेशानुसार तसेच माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघातील चार मंडलाच्या अध्यक्षपदाची निवडणूक रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क का कार्यालयात एकमताने व खेळी संपन्न झाले यावेळी मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष श्री चैतन्य विलास भोकरे मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष सवनिता अनिल हारके मिरज ग्रामीण दक्षिण श्री अभिजित गौराजे मिरज ग्रामीण उत्तर श्री मयूर विजय नायकवडे यांची चार मंडल अध्यक्षपदावर निवड झाल्याबद्दल अध्यक्ष प्रकाश डंग युवा नेते सुशांत दादा खाडे विधानसभा निवडणूक प्रमुख काकासो धामणे जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे माजी नगरसेवक पांडुरंग कोरे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून माजी भारतीताई दिगडे जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील बाबासाहेब आळतेकर विशाल पवार यांनी काम पाहिले या निवडीनंतर सर्व नूतन मंडल अध्यक्षांचा जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग व युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील अडचणीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या मिरज विधानसभा मतदारसंघातील नऊशे एकवीस सक्रिय सदस्य नोंदणी लक्ष असताना सक्रिय सदस्य नोंदणी करून मिरज विधानसभा पश्चिम महाराष्ट्रात अव्वल स्थान प्राप्त केलंय यावेळी सदस्यता नोंदणी प्रमुख व जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला महाराष्ट्रामध्ये आमचे आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अध्यक्ष यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्र आज मंडळाच्या निवड करण्यात आली त्याच्याच भाग आज सांगली शहर जिल्ह्यामध्ये जे नौ मंडळ आहेत त्या नौ मंडळाचा अध्यक्ष आज या ठिकाणी जाहीर केलेले आहेत या संघटनेमध्ये चार मंडळं झालेली आहेत या चार मंडळाच्या निवडी आज या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आल्या भारतीय जनता पार्टीमध्ये लोकशाही पद्धतीने या ठिकाणी संघटनात्मक निवडी जाहीर होता ज्या वेळेला उपप्रदेश अध्यक्षाकडून आम्हाला मेसेज आला की सतरा प्रमुख लोक जे मंडळामध्ये असतात सतरा त्यांच्याकडून मतं आजमावून घ्या आणि त्या मतं आजमावून घेऊन लोकशाही जेणे प्रत्येकाने त्यांना एक नाव जाहीर करा नाव आपल्याकडे द्या बंद पाकिटमध्ये ती नावं आल्यानंतर सगळी नावं बंद पाकिट करून आदरणीय प्रदेश अध्यक्ष पाठवण्यात आले आणि प्रदेशामध्ये याची कोर कमिटीची बैठक होऊन त्यामध्ये मिरज विधानसभेमध्ये महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीतर्फे आज वीस एप्रिल रोजी संघटनात्मक निवडणुका पार पडत आहे त्यामध्ये सर्वप्रथम मंडल निवडणुकामध्ये मिरजेच्या आज निवडी झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मिरज साठी चैतन्य मोकळे पश्चिमसाठी अनिता हरगे आणि अनि ग्रामीणसाठी मयूर दायकोडे आणि अभिजीत गौराजे अशा चौघांच्या निवड निवड झालेल्या आहे आणि या एकमतानं निवड झालेल्या या सर्वांचं अभिनंदन आपले आदरणीय पालकमंत्री माजी सुरेंदू खाडे आणि सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या सर्व आशीर्वादाने ह्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही अभिनंदन करतो धन्यवाद